नमस्कार, Ojasvi Astro Vastuमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. मी डॉक्टर अनिकेत मराठे. आज आपण आरोग्य या विषयावर बघणार आहोत. आरोग्य म्हणलं की सूर्यदेवता सगळ्यांना ही फार महत्त्वाची आहे. रोज सकाळी सूर्य ज्या दिशेने उगवतो ती पूर्व दिशा आपल्या वास्तूमध्ये प्रथम बॅलन्स आहे का हे आपण तपासणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपण सूर्याच्या कुठल्याही प्रकारचे अर्घ्य देणे किंवा सूर्यकवच वाचणे अशी उपासना करू शकतो. आपण घरगुती उपाय म्हणून ज्या दिशेला आपली पूर्व दिशा आहे तिथून उजवीकडे दक्षिण दिशा असते, त्याच्या सेंटरला म्हणजे फोर्टी फाय डिग्रीजमध्ये साऊथ ईस्टला आपल्याला उपाय करायचा आहे, म्हणजे आग्नेय दिशेला. संध्याकाळी एका तांब्याच्या भांड्यात आपण पाणी भरून घ्यायचं आहे, त्यात एक रुद्राक्ष घालायचा आहे, दोन तीन तुळशीची पानं घालायची, ते पाणी झाकून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अनिशापोटी ते पाणी प्यायचं आहे. ते पाणी पिऊन झाल्यावर मी म्हटल्याप्रमाणे आपण सूर्याची कुठली तरी उपासना म्हणजे सूर्य कवच वाचा किंवा ऐका किंवा साधारण सूर्याला अर्घ्य द्या, दर्शन घ्या. ह्या उपाय करून बघा, आपणास नक्की फायदा होतो. आरोग्याच्या दृष्टीने असणारे वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी सहज निघून जातात. उपाय करा आणि आपला अनुभव आम्हाला कळवा. शुभम भवतु.